आपल्या खोलीच्या बाजूला असतात बघा, तर ते बघा, ते आपल्या खोलीच्या बाजूला असतात बघा, म्हणजे आपल्या आधी येणार ते नाही का, म्हणजे समजा ज्या खोल्या जसं भाड्याने गेल्या त्या, तर तिथली एक ताई मला म्हणत होती, ताई तुमच्या घरामध्ये पंखा आहे का? म्हटलं नाही. म्हणे TV? म्हटलं नाही. मग म्हणे एवढं गरम होतं म्हणे, एवढं गरम होतं म्हणे, आणि तुम्ही कसं काय एवढं ॲडजस्ट करता म्हणे, ॲडजस्ट कसं करता म्हणे. हॅलो हाय नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण की तुम्ही सगळेजण न स्किप करता बघा आणि मी कसं कसं दिवसातून इथपर्यंत आलेले आहे नक्की बघा तुम्ही. आणि याच्यापेक्षा अजून भरपूर काही काही तुम्हाला ऐकायला भेटणार आहे, तर सगळ्यांनी न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू चला पुढे. म्हणे इतकं गरम होतं, इतकं गरम होतं, तर तुम्ही ॲडजस्ट कसं करता म्हणे घरामध्ये, तुमच्या घरात पंखा नाही आहे, TV नाही आहे आणि एवढं मरणाचं उकडतं म्हणे. आणि खरंच शपथ त्यावेळेस एवढं उकडत होतं ना. आणि त्यावेळेस मी तिथं रूम केलेली होती ना, तर म्हणजे आधी कधी असं राहायची सवय नव्हती आणि एकदमच आलो होतो. तर तिथं जवळजवळ मला 1-1.5 महिना अशी एकदम एवढी म्हणजे घरात कोणी नाही, आधी सासरे एवढे मोठे माणसं बघायची सवय होती, आजी आजोबा, मम्मी पप्पा किंवा येणारे जाणारे काका काकू त्यांचे मुलं, 8-9 माणसं सोबत राहायची सवय होती. तर मग इकडे आल्यावर मी एकटीच पडली, दोघं, आणि माझा भाऊ पण होता माझ्यासोबत, म्हणजे इकडे असून नाशिकमध्ये आली ना त्यावेळेस मग माझा भाऊ होता सोबत, मग तो पण उठून कामाला जायचा आणि हे पण उठले कामाला जायचे. तर सकाळी काही नाही वाटायचं मला, पण मग रात्री जसं अंधार व्हायचा, तो नाईट शिफ्टला असं दिवसभर भाऊ असायचा सोबत, तर काही नव्हतं वाटत एवढं, म्हणजे त्याला बोलत हालत आपलं काम करत करत होऊन जायचं माझं. आणि मग ज्यावेळेस संध्याकाळी हे घरी यायचे त्यावेळेस आमच्याकडं मोटरसायकल पण नव्हती. जवळजवळ आम्ही 2-1 वर्ष असंच म्हणजे पायी, आता माझ्या मिस्टरांचं काम घरापाशी असल्यामुळं ते बोलता बोलता जायचे, 10 मिनटं लागायचे त्यांना, किंवा कधी कधी त्या म्हणजे त्यांच्या कंपनीमध्ये जाणारे जे काही लोकं होती तर त्या लोकांना हात वगैरे करून किंवा ओळख झाली तर लोकं म्हणजे जायच्या वेळेस म्हणायचे त्यांना की चल, म्हणजे तिथपर्यंत घेऊन जायचे. जवळच होतं कंपनी, तर म्हणजे माझ्या मिस्टरांची कंपनी होती ना, तर ती एकदम घरापाशीच होती, तर त्यामुळे काही नाही वाटलं. तरी आम्ही 2-1 वर्ष बिना गाडीचं काढलं, कारण की आमच्यापाशी गाडी नव्हती, भांडे नव्हते, काहीच नव्हतं. पण ती सुरुवात कशी केलेली हे आम्हालाच माहिती आहे. तर मिस्टर कामाला सकाळी 6 वाजता जायचे आणि संध्याकाळी 8ला घरी यायचे.
आता कंपनीचं काही माहिती नव्हतं आपल्याला पहिल्यापासून की काय राहतं कसं राहतं, किंवा मलाही माहिती नाही, किंवा समजा हे पोरं पण म्हणायचे म्हणजे म्हणजे म्हणायचं सगळंजण की सोपं नसतं कंपनीमध्ये कामं. पण आता काय आहे, काम केल्याशिवाय विलास तर नाही आहे ना. आपण किती दिवस याच्या त्याच्या भरोश्यावर काढणार आहे, बरोबर आहे. आणि आजकाल मागे कुठे चालली, तर इकून तिकून ते कामाला लागले आणि त्याच्यात पण 8 वाजता यायचे. आणि त्यावेळेस काय व्हायचं, मी म्हणजे माझं संध्याकाळी 4ला लागायची कामाला. तर मग मी ना माझं म्हणजे 4 वाजता चहा पाणी स्वयंपाक करून आवरून ठेवायची, कारण की संध्याकाळी भावाला पण आपलं हे असायचं ना टिफिन. त्यावेळेस काही मी नवीन नवीन गेल्या गेल्या 2-3 वर्ष काही मी कामाला नव्हती जात. 2-1 वर्ष समजा, 1.5-2 वर्ष मी काही कामाला नव्हती जात आणि काम बघता बघता म्हणून भरपूर उशीर व्हायचा. त्याच्यामुळं मग मी नवीन नवीन असल्यामुळे कामाला नव्हती. पण मग संध्याकाळी 4 वाजता मी माझं सर्व घरातलं कामं, टिफिन वगैरे, आपलं झाडझूड, कपडे वगैरे काढून घड्या करून सगळंच ठेवून द्यायची. भाऊ संध्याकाळी 6 वाजता जायचा आणि तो सकाळी 7, 7, 7:30, 8ला घरी यायचा. तो म्हणजे तो पण पायी करायचा आणि हे माझे मिस्टर पण पायी करायचे. पण मग संध्याकाळी ते म्हणजे त्यांना फार 8, 8:30, 8:15 व्हायचे. तर आम्ही दोघं घरदार आवरून पोरी भाऊला पाठवून घरात एकदम झिरो बल्ब, आपला बाथरूममध्ये कसा बल्ब असतो एकदम कमी उजेडाचा, तो बल्ब लावायचो आम्ही. आणि एवढ्या अंधाराच्या याच्यामध्ये मी तिथं काम वगैरे करायची. तर आम्हाला काही माहिती नव्हतं की याच्यापेक्षा जास्त उजेडाचा बल्ब चालतो की नाही चालत घरामध्ये, काय माहिती असं. आणि अजून पण तुम्ही बघू शकता, अजून पण खूप छोटा बल्ब लावलेला आहे आम्ही घरामध्ये, की किती प्रकाश पाहिजे असं. तर एक मिनटं, मला मुलाला जायचं आणायला, अजून टाईम आहे. तर मग मी खूप एवढं बारीक बल्बमध्ये हे करून म्हणजे स्वयंपाक वगैरे आवरायची. पण मग ज्यावेळेस यायचा वेळ व्हायचा ना, आम्ही असं कडी लावून बसायचो. यांनी जर कधी बाहेरून असं आवाज दिला ना, असं असं केलं, एकदम धडधड व्हायचं, कोण आहे कोण आहे. आधी मी विचारायची बरे आतून की कोण आहे, तर हे म्हणायचे मी आहे म्हणे, उघड दरवाजा. तर असं आम्हाला कंटिन्यू, कारण की खूप अंधारा पडेल राहायचं आणि नवीन ठिकाणी कसं थोडं हेच वाटतं ना, आधी कधी राहिलेलं नाही. तर त्यावेळेस मी खूप एवढं भियायची. मुलाला पण घेऊन असे एका कोपऱ्यामध्ये बसायची, तिकडचं ते कोपऱ्या पलंगचा ते, तर मी त्या कोपऱ्यामध्ये घेऊन बसायची त्याला. खूप अशी भीती वाटायची. पण काय करणार आता, गेले दिवस. मग नंतर असं करता करता हे म्हणायचे घाबरत नको जाऊ म्हणे, आपलेच म्हणे सगळेजण इथंच आहे म्हणे, केवढं टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. तर त्यावेळेस पण भरपूर म्हणजे एक दीड महिना खूप त्रास द्यायचा. ए नको ना वाजव वाज.
हा पण वाजू नको, बस तू. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.